प्रत्येक बातमी, प्रत्येक update.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
बांधवांचा एक संपूर्ण शिष्टमंडळ आणि या जिल्ह्यातलं त्यांची एक सगळी समिती आज मला भेटायला आलेली आहे. खरं तर दिव्यांग बांधवांचं मी मनापासून आभार व्यक्त करेल, कारण या बांधवांना खरं तर कोणीही त्यांना स्वतःचं वारस समजतच नाही. तर याच्यामुळे यांचा सगळा जो आक्रोश आहे तो मी जसा जसा राज्यसभा खासदार झालो त्याला एक वर्ष आता पूर्ण होईल. मी या दिव्यांगांसाठी या दिवाळीमध्ये यासाठी एक पाच हजार लोकांचं दिव्यांगांचं एक सगळ्यात मोठं शिबिर नांदेड जिल्ह्यामध्ये घेणार आहे आणि त्याच्यासाठी यांनी मला बऱ्याच गोष्टी मागण्या केलेल्या आहेत. त्यापैकी पहिली मागणी म्हणजे आज मी माझ्या खासदार निधीमधून, माझ्या एम पी लॅडमधून यांना आज तीस लाख रुपयाचा निधी आज जाहीर करीत आहे. दुसरी गोष्ट, या जो शिबिर जे अपंगांचं घेण्यात येते याच्या बाबतीतल्या तक्रारी आहेत त्या संबंधित कंपनीला देखील आम्ही सांगू की ते त्यांचा जो दर्जा आहे तो अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचा झाला पाहिजे. यांना त्या ज्या स्कूटी मिळतात त्या बॅटरीच्या न मिळता त्यांना इलेक्ट्रिकलच्या मिळाव्यात अशी त्यांची सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे. त्या संदर्भात संजय गांधी निराधार योजनेमध्ये राज्य सरकारचे जसे अडीच हजार रुपये मिळतात त्याच पद्धतीने केंद्र सरकारचे पण अडीच हजार रुपये आता सध्या दोनशे रुपये मिळतात. तर केंद्र सरकारमध्ये मी माननीय वीरेंद्र कुमारजी समाज कल्याण यांना विनंती करून यांना ते दोनशेची रक्कम अडीच हजार वर करण्याच्या संदर्भात त्यांना विनंती करणार आहे. यांना रेल्वेमध्ये आणि शिवाई इलेक्ट्रिकल म्हणजे वंदे भारतमध्ये आसन आरक्षित करणे, तिकिटामध्ये सवलत देणे, शिवाई इले आमच्या ज्या नवीन आता इलेक्ट्रिक बसेस आलेल्या आहेत, परिवहन खात्याचे मंत्री माननीय प्रताप सरनाईक यांना बोलून मी त्यांना तिकिटामध्ये सवलत देणे आणि त्या संदर्भात त्यांना आरक्षण देण्याबद्दल विनंती करणार आहे. निम आराम बसेसमध्ये पण त्यांना तिकिटात सवलत नाहीये आणि त्यांना राखीव जागा पण उपलब्ध नाहीये. त्या संदर्भात माननीय प्रताप सरनाईकांना मी आजच एक पत्र देणार आहे. वंदे भारतच्या संदर्भात मी अश्विनी वैष्णव आमचे जे मंत्री आहेत रेल्वेचे त्यांना पण एक पत्र देऊन, नुसतं पत्र देणार नाही तर मी काम करून घेणारा खासदार आहे, त्यामुळे मी नुसतं बोलत नाही तर करून दाखवतो. आता मी कलेक्टरांना फोन लावला होता पण ते बहुतेक नागपूरमध्ये कुठल्या तरी कोर बैठकीत असल्यामुळे त्यांचा फोन लागत नाही. थोड्या वेळाने त्यांचा फोन मला येईल. मी उद्यापासून त्यांना बसमध्ये जे बोगस अपंग जे फिरतायत त्यांची मोहीम उद्यापासून चालू करावी अशी सूचना देणार आहे.
रेल्वेमध्ये देखील अनेक बोगस अपंग प्रमाणपत्र धारक फिरणार फिरत आहेत. खरं तर माझी सगळ्या बोगस अपंग प्रमाणपत्र धारकांना या मीडिया आणि चॅनलद्वारे माझी विनंती आहे, आजपासून तुम्हाला जर खरंच तुम्ही अपंग नसाल तर विनाकारण आमच्या पोटावर पाय देऊ नका, नाही तर उद्यापासून तुम्हाला सगळ्याला मध्ये घालण्यात येईल आणि तुमचं अपंग प्रमाणपत्र रद्द करण्यात येईल. त्यामुळे आमच्या शासनाला तुम्ही मदत करा आणि सहकार्य करा अशी माझी बोगस अपंग प्रमाणपत्र धारकांना हात जोडून नम्र विनंती आहे. <clears throat> बीएसयूपी मध्ये यांना काही निवास मिळालेले आहेत, पण बोरबनमध्ये बीएसयूपी मधले ज्या जागा आहेत त्या देण्यासंदर्भामध्ये यांना निवास मिळण्याच्या संदर्भात मी माननीय आयुक्तांना पत्रही देणार आहे आणि फोन करून सांगणार आहे. यांना शासकीय गाळे उदरनिर्वाहासाठी जिल्हा परिषद, पंचायत समिती, कृषी उत्पन्न बाजार समिती ज्या ज्या ठिकाणी यांना पाच टक्के तरी गाळे उदरनिर्वाहासाठी मिळावेत अशी त्यांची सूचना आहे. त्या संदर्भात मी माननीय कलेक्टर साहेबांना आणि सीओ मॅडमना पण पत्र देईल. विशेषतः पालकमंत्री हे दिव्यांगांचे आमचे पालकमंत्री आहेत आणि दिव्यांगांच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये प्रचंड आदर आहे. त्यांच्या संकल्पनेतूनच मी ते पाच हजार अपंगांचं दिव्यांगांचं मी शिबिर दिवाळीच्या नंतर घेणार आहे. तर त्यांना एक बैठकीत सूचना करणार आहे की यांना आमच्या नियोजन समितीमध्ये यांचा एक सदस्य आमच्यामध्ये असला पाहिजे. त्यामुळे यांच्या एका सदस्याला पुढच्या बैठकीमध्ये मी स्वतः घेऊन जाईल आणि सदस्यत्व बहाल करेन. त्यामुळे आमच्या बैठकीत राहण्याचा त्यांना अधिकार राहील. दुसरी गोष्ट, यांना स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी राशन दुकान, सेतू केंद्र, पिठाची गिरणी, झेरॉक्स दुकान, जेणेकरून हे स्वतःहून स्वतःच्या पायावर उभं टाकले पाहिजे, स्वतःहून स्वतः स्वाभिमानानं जगले पाहिजे आणि त्यांचा स्वाभिमान वापस आणून देण्याच्या.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.